कसबा बावडा तालुका करवीर येथील छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याकडून विरोधी गटाच्या सभासदांचा ऊसच तोडून नेला जात नसल्याचा जाब विचारण्यासाठी राजर्षी छत्रपती परिवर्तन आघाडीच्या वतीने आमदार satej patil यांच्या नेतृत्वाखाली शाहू मार्केट यार्डातील प्रादेशिक साखर सहसंचालकांच्या कार्यालयावर आज मंगळवारी दिनांक 2 धग दिली. दरम्यान यावरून पुन्हा satej patil आणि amal mahadik यांच्यात राजाराम सहकारी साखर कारखान्यावरून पुन्हा जुंपण्याची शक्यता आहे. सभासदांचा ऊस नेत नसल्याच्या कारणावरून आमदार पाटील यांनी पुन्हा एकदा एल्गार पुकारला आहे. निवडणूक झाल्यानंतर राजाराम कारखान्यात सभासदांच्या हिताच्या विरोधात कारभार सुरू आहे. आजच्या घडीला जिल्ह्यात ऊसाची कमतरता आहे. रोज राजाराम कारखाना 2 तास बंद असतो, मात्र सभासदांचा ऊस कारखाना उचलत नाही. निवडणुकीत विरोधात प्रचार केलेल्या सभासदांना त्रास दिला जात आहे. BR Mane यांच्या पावतीसमोर विरोधक लिहिल्याचा आरोप यावेळी आमदार satej patil यांनी केला. दरम्यान यावरून पुन्हा satej patil आणि amal mahadik यांच्यात राजाराम सहकारी साखर कारखान्यावरून पुन्हा जुंपण्याची शक्यता आहे. सभासदांचा ऊस नेत नसल्याच्या कारणावरून आमदार पाटील यांनी पुन्हा एकदा एल्गार पुकारला आहे. निवडणूक झाल्यानंतर राजाराम कारखान्यात सभासदांच्या हिताच्या विरोधात कारभार सुरू आहे. जे विरोधक आहेत त्यांचा ऊस घेऊन जायचं नाही असले षडयंत्र सत्ताधाऱ्यांनी केले आहे. त्याचा निषेध करून साखर आयुक्तांनी यामध्ये हस्तक्षेप करण्याची मागणी आमदार पाटील यांनी केली. 3 वर्ष ऊस नेला नसल्यास पोटनियमानुसार सभासद रद्द होते. विरोधक सभासद संपवण्याचा डाव सत्ताधारी आखत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. 8 दिवसात सत्ताधाऱ्यांनी हा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा सभासदांना घेऊन कारखान्यावर धग देणार असल्याचा इशारा आमदार satej patil यांनी दिला.